तुम्हाला माहिती आहे ना? चार वर्ष दादा आहे अजून एक हातात सत्ता आली तर आपल्याला म्हणजे.
सध्या अमरावती जिल्ह्यात दहा नगर परिषद व दोन नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि तशातच सर्व उमेदवार प्रचाराला सुरुवात अ, झालेली आहे. आपण आलो आहे चांदूर रेल्वे येथील भाजपचे अधिकृत उमेदवार स्वातीताई मेटे आहेत. जाणून घेऊया त्यांच्या या प्रचाराबद्दल, त्यांची पुढील रणनीती काय असणार आहे आणि या विकासाची व्यूहरचना काय असणार आहे त्यांची. आपल्यासोबत आहेत स्वातीताई मेटे.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी सौ स्वाती शैलेंद्र मेटे. मला भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी पक्षांचे आभार मानते. तसेच मला भार मला जर नगराध्यक्षपदी काम करण्याची संधी मिळाली तर मी या चांदूर रेल्वे शहरामध्ये जे जुने प्रलंबित कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले जी कामं आहे, ओपन स्पेसेसचे काम आहे, द दलित वस्तीमध्ये सांस्कृतिक भवन उभारणे आहे आणि बाकीचे उद्योगासंबंधीही बरेच प्रश्न आहेत, तसेच महिलांचेही सुरक्षेविषयी काही प्रश्न आहे, ते मार्गी लावण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल. आणि तसेच विकासात्मकही कामे खूप महत्त्वाचे आहे, कारण वीस वर्षापासून रखडलेले कामं बरेच आहे, तरी प्रतापदादाच्या हातात नगरपालिका नसतानाही प्रतापदादांनी बरेच विकासात्मक कामे केलेले आहे. पण आता जर नगरपालिकेला जर भा भारतीय जनता पक्षाची जर नगरपालिका निवडून आली, जर भारतीय जनता पक्षाला काम करण्याची संधी त्यामध्ये मिळाली तर चांदूर रेल्वेचा चेहरा मोहरा बदलून जाईल आणि चांदूर रेल्वेमध्ये खूप विकासात्मक कामं होतील प्रतापदादांच्या माध्यमातून. आणि तसेच या चांदूर रेल्वेमध्ये पिण्या
सध्याची जी स्थिती आहे चांदूर रेल्वेत, रस्ते, युवकांसाठी रोजगार तसेच महिलांसाठी घरकुल योजना ज्या प्रलंबित आहेत, त्याबद्दल काय आपले धोरण आहे?
हो हो होय, बरोबर आहे तुमचे. खूप दिवसापासून घरकुलचे पण पैसे आले नाही आहे. लोक लोक खूप वाट पाहत आहे घरकुलच्या पैशाची पण. आणि तसेच खूप लोकांनी घरं राहायला घरं नाही आहे. कुठे रस्त्यांचे पण खूप मोठे मोठे समस्या आहेत. तसेच लोक काही काही नाल्यांचेही खूप मोठे प्रश्न आहेत. जर हे जेव्हा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येतील तेव्हाच हे हा प्रश्न मार्गी लागेल आणि प्रतापदादांनाही या माध्यमातून या चांदूर रेल्वेसाठी खूप काही करायची संधी मिळेल. म्हणून माझे जनतेला असेच आवाहन आहे की चांदूर रेल रेल्वेच्या नगराध्यक्षाला तर निवडून द्यायचेच आहे, पण बा बाकीचे जे वीस नगरसेवक आहे त्यांनाही सेवा करण्याची संधी चांदूर रेल्वेच्या जनतेने द्यावी. आणि जे केंद्रात नरेंद्र मोदींचे सरकार आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसचे सरकार आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये जे मद माननीय प्रतापदादांच्या मार्गदर्शनाखाली या शहरातील विकासात्मक कामे नक्कीच पूर्ण होतील अशी असा मला विश्वास आहे.
सध्याची स्थिती आणि आगामी निवडणूक आहे, आपले प्रमुख चार मुद्दे काय असतील, आपण जनतेला सांगणार, त्याबद्दल आवाहन करणार?
सगळ्यात स्वच्छ पाणी, विकासात्मक कामे आणि महिलांची सुरक्षा आणि उद्योगाबद्दल विचार, हे चार मुद्दे राहतील. जेणेकरून आताही खूप खूप म्हणजे एरियामध्ये व्यवस्था नाही आहे पाण्याची बरोबर, म्हणजे शुद्ध पाणी लोकांना मिळत नाही आहे. पण आता त्या मोठ्या पाणीपुरवठा योजनेचे काम सुरूच आहे, आता लवकरच ते काम पूर्ण होईल. पण जर नगरपालिका जर भा भारतीय जनता पक्षाच्या याच्यात असेल तरच त्या सगळ्या लोकांना काम करायची संधी मिळेल. नगराध्य नगरपालिका या सरकार म्हणजे चांदूर रेल्वेचा विकास करण्याची संधी सगळ्यांना मिळेल. त्याम त्यामुळे मला असं वाटते की शुद्ध पाणी आणि महिलांना रोजगार आणि ओपन स्पेसेसचा विस्तार, चांगले चकचकीत रस्ते, तसेच कचऱ्याचं विल्हेवाट आणि प्लास्टिकमुक्त चांदूर रेल्वे आणि जागोजागीचे कचऱ्याचे ढीग दिसतात, नाल्यांमध्ये नाल्यांमध्ये खूप गाळ साचलेला असते, नाल्यांमुळे मग रोगराई होते, बऱ्याच साथी येतात, हे सगळं विल्हेवाट त्यामार्फत होऊ शकते.
चांदूर रेल्वे नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाला जनतेने भरघोस मतांनी निवडून द्यावे, जेणेकरून आम्हाला या चांदूर रेल्वेच्या विकासाची संधी मिळेल. माननीय प्रतापदादा अडसड यांच्या माध्यमातून व आमचे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि उप मुख्यमं उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निधीतून हे आमचे जे जाहीरनाम्यातले जे सगळे आम्ही दिलेले कामं आहे ते पूर्ण करण्याचा पूर्ण आम्ही प्रयत्न करू. माझे जनतेला असे आव्हान आहे की न नगराध्यक्षासोबतच सगळे जे आमचे वीस नगरसेवक आहे यांनाही सगळ्या जनतेने भरघोस मताने निवडून द्यावे असे मी आणि त्यामुळेच सगळे जर नगरसेवक आणि अध्यक्ष निवडून आले तरच हे काम पूर्ण करण्याची ग्वाही आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे देतो.